सध्या भाजपात जोरदार इनकमिंग सुरू आहे. सध्याचे पक्षप्रवेश पाहता भाजपात एक पक्षप्रवेश अध्यक्ष हे पद निर्माण करण्याची गरज आहे. निवडणुकीच्या काळात पक्षप्रवेश सर्रास होत असतात, पण भाजपामध्ये मात्र जम्बो प्रवेश होत असतात. त्यामुळेच कदाचित भाजपला जगातील सगळ्यात मोठा पक्ष ही पदवी मिळालेली आहे. पण नाशिकमधील एक पक्षप्रवेश मात्र मुद्द्यावरून गुद्द्यावर आल्याची घटना घडली आहे. त्यामुळे घरचे आणि बाहेरचे हा वाद निर्माण झालाय. आज भाजपात साम दाम दंडभेद हे वापरत पक्षप्रवेश होत आहेत. नाशिकमधील निष्ठावंतांचा विरोध जुगारून झालेला पक्षप्रवेश सध्या चर्चेचा विषय ठरलाय. तो पक्षप्रवेश कोणाचा आहे, याआधी असे प्रकार घडलेत का आणि हे सगळं का होतंय याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. नाशिकमध्ये भाजपने मोठं इन्कमिंग करत विरोधी पक्षातील 5 बड्या नेत्यांना पक्षात प्रवेश दिलाय. मात्र या प्रवेश सोहळ्यावरून नाशिक भाजपमधील अंतर्गत कहल चव्हाट्यावर आला आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी विरोध करूनही मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत उबाठा शिवसेनेचे माजी महापौर विनायक पांडे, मनसेचे माजी महापौर व उबाठा नेते यतीन वाघ, काँग्रेस नेते शाहू खैरे, मनसेचे माजी आमदार नितीन भोसले आणि तसेच मनसेचे स्थानिक नेते दिनकर पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेश सोहळ्यापूर्वी भाजप कार्यालयाबाहेर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. अनेक कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर घोषणाबाजी करत आपली नाराजी व्यक्त केली. महाजन हे कार्यालयात प्रवेश करताना घेराव, घोषणाबाजी आणि धक्काबुक्की झाल्याचं दृश्य समोर आले आहे. या घटनेमुळे नाशिकच्या राजकारणात खळबळ उडाली असून पक्षांतर्गत नाराजी चव्हाट्यावर आली आहे. कारण यातील काही नेत्यांच्या पक्षप्रवेशाला भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी विरोध केला होता, पण त्यांचा विरोध जुगारून या नेत्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. त्यामुळे माध्यमांना प्रतिक्रिया देताना देवयानी फरांदे या भावूक झाल्या. नाशिकमधील आजच्या भाजपच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानंतर भाजपच्या आमदार देवयानी फरांदे या माध्यमांसमोर आल्या. त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यावेळी भूमिका मांडत असताना देवयानी फरांदे या भावूक झाल्या. आजचे पक्षप्रवेश झाले नसते तरी भाजप जिंकलं असतं. ज्यांना मला कोंडीत पकडायचंय त्यांनी पकडावं. मी कोणाला घाबरत नाही. मी मंत्री गिरीश महाजनांवर नाराज नाही. त्यांना चुकीच्या पद्धतीने ब्रीफ केलं. पक्षप्रवेश झाल्यावर पक्ष मोठा होतो, पण निष्ठावंतांवर अन्याय नको. पक्ष मोठा होताना निष्ठावंतांवर अन्याय होऊ नये. वरिष्ठांनी या सर्व विषयाची दखल घ्यावी, असं देवयानी फरांदे म्हणाल्यात. देवयानी फरांदे यांना यावेळी भूमिका मांडताना गहीवरून आलेलं बघायला मिळालं. आपणही एक सामान्य कार्यकर्ता आहोत. आपणही नगरसेवक ते आमदार असा प्रवास केलाय, संघर्ष केलाय. त्यामुळे कार्यकर्त्यांचे कष्ट काय असतात हे आपल्याला माहिती आहे. आपल्या डोळ्यासमोर कार्यकर्त्यांचा बळी दिला जात असेल तर ते योग्य नाही, असंही त्या म्हणाल्या. आज जे घडलं ते मला आवडलेलं नाही. मला कोंडीत पकडायचं असेल तर पकडा, मी घाबरत नाही. या सगळ्या विषयांच्या माध्यमातून जुन्या नेत्यांनी उभे राहिले असते तर कार्यकर्त्यांना वेगळा संदेश गेला असता, असं त्या म्हणाल्यात. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना गिरीश महाजन म्हणाले आहेत की अनेक वर्षांपासून पक्षांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची नाराजी स्वाभाविक आहे. मात्र पक्ष विस्तारासाठी अशा प्रकारचे निर्णय घ्यावे लागतात.
देवयानी फरांदे यांचा विरोध लवकरच संपेल. भाजपमध्ये प्रवेश म्हणजे तिकीट मिळेलच असे नाही, हेही महाजन यांनी स्पष्ट केले. सर्वांच्या कामगिरीचा आढावा घेतल्यानंतरच उमेदवार निश्चित केले जातील असे त्यांनी सांगितले. पण ही एक थाप होती हे एखादं शेंबडं पोरगं देखील सांगेल, कारण अशोक चव्हाण यांना पक्षप्रवेश होण्या अगोदरच राज्यसभा उमेदवारी देण्यात आली होती, हे विशेष. जळगावमध्ये अनेकदा गिरीश महाजन यांच्या दौऱ्यादरम्यान स्थानिक भाजप कार्यकर्त्यांमध्ये जुन्या आणि नव्या दुसऱ्या पक्षातून आलेल्या नेत्यांच्या वर्चस्वावरून धक्काबुक्कीचे प्रकार घडलेत. एकदा तर गिरीश महाजन देखील या हाणामारीत सहभागी झाले होते. देशात 2019च्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर निवडणुकीच्या प्रचारासाठी अमळनेर येथे भाजपचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पण या मेळाव्याआधी भाजपने जळगाव लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार AT Patil यांचे तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली होती. मात्र नंतर पुन्हा निर्णय बदलून उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. या उमेदवारी बदलावरून पक्षात दोन गट पडले होते. मेळावा सुरू असताना माजी आमदार BS Patil आणि भाजपचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष उदय वाघ, स्मिता वाघ यांचे पती यांच्या समर्थकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यांचे रूपांतर काही क्षणातच लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात झाले. खुद्द गिरीश महाजन व्यासपीठावर बसलेले असताना त्यांच्या डोळ्यादेखत कार्यकर्त्यांनी एकमेकांना खुर्च्यांनी आणि हातापायांनी मारहाण केली. महाजन यांनी कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती त्यांच्या नियंत्रणाबाहेर गेली होती. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते मंत्र्यासमोरच भिडल्यामुळे भाजपवर मोठी टीका झाली होती. विशेष म्हणजे नाशिक आणि जळगाव येथील वादात गिरीश महाजन केंद्रबिंदू राहिलेले आहेत. चिंचवडचे नेते राहुल कलाटे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेवेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. कोअर कमिटी बैठकीत जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी बाहेरून आलेल्यांना झुकते माप मिळते असे म्हणत गोंधळ घातला. त्यावेळी कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची आणि धक्काबुक्कीची घटना देखील घडली. नगरसेवक सचिन दोडके यांच्या भाजप प्रवेशावरून मुरलीधर मोहोळ आणि भीमराव तपकीर यांच्यात चांगलाच वाद रंगला होता. सुधाकर बडगुजर यांनी भाजपात प्रवेश केला होता. त्यावेळी भाजपचे उपरणे गळ्यात टाकून घेण्यासाठी अक्षरशः धक्काबुक्की झाली होती. याचा फटका रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील बसला होता. रेटारेटीत या दोन नेत्यांना देखील ढकलण्यात आले होते. या सर्व हाणामारीच्या मुळाशी बाहेरून आलेले नेते विरुद्ध जुने निष्ठावंत कार्यकर्ते हाच मुख्य संघर्ष असल्याचं दिसून येतं. कारण एकतर 9 ते 10 वर्षांनंतर महापालिकेच्या निवडणुका होत आहेत, पण अनेक इच्छुकांनी काही वर्षे किंवा महिने खर्च करून आपला प्रभाग बांधलेला असतो. इतर पक्षातील विरोधकांना तोंड देत पक्ष जिवंत ठेवलेला असतो. पण मुख्य निवडणुका काही दिवसांवर असताना अचानक दुसऱ्या पक्षातील प्रस्थापित नेता आणून त्यांच्या बोकांडी बसवला जातो. त्यावेळी या इच्छुकांची कैक वर्षांची मेहनत कवडीमोल होते. त्यामुळे उद्रेक होणे अपेक्षित आहे. जिंकणे हा जर एकमेव निकष असेल तर या घटना यापुढील काळात घडणारच आहेत. राज्यातील जवळपास सर्व ठिकाणी आणि विशेष करून भाजपात याची संख्या जास्त आहे. आता लवकरच उमेदवाराची घोषणा होईल आणि त्यावेळी देखील जुने आणि नवा हा वाद उफाळणार आहे. नाशिकमधील धक्काबुक्की आणि फरांदे यांचे अश्रू ही फक्त एक सुरुवात आहे. त्यामुळे आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या का हा प्रश्न सध्या सामान्य कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cut ला नक्की सबस्क्राईब करा.